आज आमच्या आपटी गावची जत्रा. मग काय, तीन ठिकाणी असं सासनकाठ्या सजवायचं काम चालू होतं. गावातल्या तिन्ही सासनकाठ्या नटून थटून सकाळी 12:30 वाजताच तयार होत्या. दुपारी 3 वाजता सासनकाठ्या भैरोबा देवाकडे रवाना झाल्या. आज भैरोबाच्या मंदिराजवळचं वातावरण एकदम भक्तिमय झालं होतं. मंदिरातली आरास व भैरोबाचं रूप पाहून मन भरून गेलं. नंतर न काय, बैलगाडं पण एकापेक्षा एक सजून आलतं. मंदिराजवळ आल्यावर तिन्ही काठ्या अशा उभ्या करण्यात आल्या. मग हलगीवाल्यांनी पण चांगलाच ताल धरला. ही यात्रा कमिटीची मंडळी यात्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी हजर होती. मग आरती करून देव बाहेर आणलं. मानाचा घोडा आज रुबाबात होता. जसा हलगीनं ठेका धरला आणि ह्यांच्या अंगात वारं शिरलं. हा आहे जुना भैरोबा. इकडं पण सासनकाठी न्यायला लागतीया. काही मंडळींनी भक्तांसाठी रसना पाणी देऊन थंडगार केलं. सासनकाठ्या नाचवत्याला बघायला अख्खं गाव जमा होतंय. आज सगळ्यांच्या अंगात उत्साह संचारला होता. मी व्हिडिओ करतोय म्हणल्यावर या सगळ्यांनी चांग भलं केलं. सासनकाठ्या नाचवतेल्या बघायला ही गर्दी फुललेली बघा. बायका पोरी सगळी झाडून होती. गुलालाचा तर अक्षरशः सडाच पडलेला. गावात सासनकाठी आल्यावर पायावर पाणी घालण्यात आलं, तसंच सासनकाठीचं पूजन पण केलं. गावात देव आल्यावर जोरदार आतषबाजी करण्यात आली. देव आलेलं समजल्यावर महिलांची ओवाळायसाठी गर्दी उसळली. यंदा देवाची पालखी मस्त सजवलेली. पालखी फेरीची सांगता झाल्यावर अशी जोरदार आतषबाजी करण्यात आली.
पटकन बांधू बेडीन झटकन सोडी तुझा इशार. पोलीस म्हणजे येडी रात हाय सोंगरी थोडं फार. पटकन बांधू बेडीन झटकन सोडी तुझा इशार. पोलीस म्हणजे येडी रात हाय सोंगरी थोडं फार. पळतय मन परिवेतन पुरीच हाती येत. रीन काढून सन करून मी जपतोय आपली शेत. पळतय मन परिवेतन पुरीच हाती येत. रीन काढून सन करून मी जपतोय आपली शेत.
संध्याकाळी मनोरंजनासाठी सुपर मेलडी म्युझिकल ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी कधी नव्हे ते महिलांनीही गर्दी केली होती. आमच्या आपटी गावच्या यात्रेसंबंधीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमच्या गावची पण जत्रा कशी करतायत ते पण सांगा. अशा पद्धतीने साजरी झालेली ही जत्रा सर्वांच्या मनात आयुष्यभर घर करून राहील यात शंकाच नाही.